दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी Nashik च्या पंचशील नगरमध्ये खुनाची घटना घडली होती. मयत पांडुरंग शिंगाडे यांच्या घरात मध्यरात्री घुसून आरोपींनी धारदार शस्त्राने वार करून पांडुरंग शिंगाडे यांची हत्या केली होती. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, तीन पाच, तीनशे एक्कावन्न दोन, तीन अन्वये भद्रकाली police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्ह्यातील आरोपी हे सातपूर परिसरात असल्याची माहिती police पथकाला मिळाली होती. सातपूर परिसरात जाऊन सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी नामे कैलास गायकवाड व एक विधी संघर्षित बालक असे दोघे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे केलेल्या तपासादरम्यान त्यांच्यात असलेल्या जुन्या वादाच्या कारणावरून मयत पांडुरंग शिंगाडे यास जीवे ठार मारले असल्याचे निष्पन्न झाले असल्याचं पोलिसांनी सांगितले.
भद्रकाली police स्टेशन Nashik शहर. आमच्या police ठाणे हद्दीमध्ये दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इसम नामे पांडुरंग उर्फ पांड्या शिंगाडे याचा पंचशील नगर या ठिकाणी खून झाला होता. सदरचा खून हा तीन इसमाने मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपितांचा शोध घेतला असता त्यातील आरोपी नामे कैलास गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले. त्यांना police ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधारगृहा सुधारगृहामध्ये केलेली आहे. बाकीचे दोन आरोपी नामे कैलास गायकवाड व ऋतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेले आहे. त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे.
सर, खून करायचं कारण काय होतं? कशावरून ही हत्या करण्यात आलेली आहे?
हत्येचं कारण म्हणजे यातील जो मयत आहे तो आणि हे जे आरोपी आहेत हे सगळे पूर्वी एकामेकाचे मित्रच आहेत, एकाच परिसरात राहणारे आहेत. परंतु जो मयत आहे तो थोडा त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळे यांच्यावर दादागिरी करायचा, नशा वगैरे केल्यानंतर, दारू केल्यानंतर यांना मारहाण करायचा नेहमी. त्यामुळे यांचा त्याच्यावर राग होता आणि त्याच रागाच्या भरात त्याने त्या दिवशी त्याचा झोपलेल्या परिस्थितीत खून केला.
सर, ज्या दिवशी हत्येची घटना झाली त्या दिवशी त्याचा मोठा भाऊ बी झोपलेला होता शेजारी.
त्याचा मोठा भाऊ शेजारी झोपलेला होता. त्याच वेळेला त्यांनी मागील खिडकीमध्ये दरवाजा नाही, त्या खिडकीतून येऊन त्याला मारहाण के त्याला मारून म्हणजे कोयत्याने मार वार करून मारलेला आहे. भाऊ त्याच्या शेजारीच होता, भावाला काही त्यांनी काही मारहाण केलेली नाही.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, police निरीक्षक संतोष नरुटे, police निरीक्षक विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक वसंत पवार, सहाय्यक police उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, police हवालदार नरेंद्र जाधव, police हवालदार सतीश साळुंके, police हवालदार संदीप शेळके, police हवालदार कय्यूम सय्यद, police नाईक अविनाश जुंद्रे, police नाईक लक्ष्मण ठेपणे, police नाईक महेश बोरसे, police शिपाई निलेश विखे, police शिपाई दयानंद सोनवणे, police शिपाई नारायण गवळी, police शिपाई गुरु गांगुर्डे, police शिपाई योगेश माळी, police शिपाई जावेद शेख, police शिपाई सूरज पगारे यांच्यासह गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police हवालदार विजयकुमार सूर्यवंशी, police नाईक प्रदीप ठाकरे, police शिपाई गणेश भागवत, police शिपाई अक्षय गांगुर्डे व police शिपाई प्रवीण चव्हाण यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.